अरोमा कंपनीचे प्रोडक्ट घेताय तर सावधान. सातारा पोवई नाक्याच्या जवळ व भारत पेट्रोल पंपाच्या शेजारी असलेल्या अरोमा बेकरीतील ब्रेडमध्ये मुंग्या आढळल्या. अरोमा कंपनीच्या प्रोडक्टमध्ये मुंग्या सापडत आहेत. आमचे प्रतिनिधी राज देशमुख यांनी स्वतः बेकरीमधून ब्रेड घेतले तर त्यांना त्यामध्ये मुंग्या आढळल्या व त्या गोष्टीची तक्रार बेकरी मालकाकडे व त्या ब्रेड कंपनीच्या ओनरकडे केली असता व चौकशी केल्यास त्यांनी सांगितलं की यात काय एवढा विषय नाही, ब्रेडचे पॅकेट बदलून घेऊन जाऊ शकता, त्यात काय आळी वगैरे झालेली नाही, एवढा काय मोठा विषय नाही, ते दुकानात ठेवल्यावर चुकून एकदा लहान होल राहिलं असेल, त्यातून त्या मुंग्या गेल्या असतील, अशा पद्धतीची उडवाउडवीची उत्तरे दिली. ग्राहकांच्या जीवनाची पर्वा न करता कंपनीचे मालक आणि कामगार प्रोडक्ट विक्री करत आहेत. या दुकानाचे मालक नदीम मुलानी हे देखील लहान मुलांच्या जीवाशी खेळ करतायत असं दिसतंय. चुकून सुद्धा या बेकरीतून अरोमा कंपनीचे प्रोडक्ट घेऊ नका व तुमच्या मुलांच्या जीवाशी खेळ करू नका. याकडे दुर्लक्ष केल्याने मुलांना विषबाधा होऊन त्यांच्या जीवितास हानी पोहोचू शकते. फूड सेफ्टी डिपार्टमेंटकडे याबाबत लवकरच तक्रार करून दुकान बंद करावे अशी मागणी ग्राहकांनी केली आहे. राज देशमुखसह S S M news Satara.